ओम श्री पंचभूत महादेवाय नमः. माझे नाव लता रवींद्र सूर्यवंशी. मी उरणवरून आले. माझ्या मिस्टरांना जरा हार्टचा त्रास होता. मला एक वीर डॉक्टर म्हणून उरणला त्यांनी सांगितलं की बुवा तुम्ही खोपोलीला प्रफुल्ल डॉक्टरकडे जा, ती सर्व काही तुम्हाला सूचना देतील आणि तसं व्यवस्थित करतील. म्हणून आम्ही त्याप्रमाणे फोन केला. गुरुवारीच फोन केला. ते तेव्हाच बोलत होते की आताच निघून या, पण आम्ही दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आलो. सर्व व्यवस्थित आधी रूम दिला, मग नंतर तिकडे बोलवलं. त्यांनी पंचकर्म, औषधी वगैरे सर्व काही व्यवस्थित केलं. त्यानंतर तिकडनं येऊन जेवण वगैरे जेवलो की लगेच मग आपला लेक्चर, लगेच योगा, लगेच BP रक्त चेक करणं, ECG काढणं, सर्व गोष्टी एकदम वेळेवर होत होत्यात. 4:30 वाजल्यापासून तर रात्री 7:30 वाजेपर्यंत त्यांचं सर्व एकदम व्यवस्थित रीतशीर, टाईमशीर व्यवस्थित सेवा आणि आरोग्याची काळजी घ्यायचेत. श्री स्वामी समर्थ.
पंचकर्म केलं कसं?
पंचकर्म छान होतं, तो स्टॉप पण चांगला होता. नाही, मला पण छान वाटलं. आणि त्यांचं म्हणजे आम्हाला पंचकर्म म्हणजे समजत नव्हतं, पण ते बोलतात की बुवा नाही, हृदयाकडे रक्त कसं आणावं त्याप्रमाणे आमच्याकडे पंचकर्म होतं. म्हणून पायाकडून वरती हृदयाकडे आणायचे, वरून पण आपला जो व्यवस्थित म्हणजे हातांकडून पण हृदयाकडेच आणायचे. पंचकर्म पण छान होतं. आणि त्यांच्या सेवा म्हणजे गुडघे दुखत होते, काही चक्कर येत होता, त्यांची शिरोधारा, या गुडघ्यांना लेप लावणं, या जडू लावणं, त्यांनी सर्व व्यवस्थित वेळेवर केलं.